नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बत्तीस जिल्ह्यातील नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते बत्तीस जिल्हे व हेक्टरी रुपये किती मिळणार, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बत्तीस जिल्ह्याची सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर दुष्काळी मदत, याचबरोबर सततच्या पावसाचं अनुदान, याचबरोबर गारपिटीचं अनुदान, या सर्व अनुदानासंदर्भात एकाच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ते बत्तीस जिल्हे सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, याचबरोबर नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली हे बत्तीस जिल्हे आहेत. मित्रांनो, या बत्तीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, बत्तीस जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले आहे आणि सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण होऊन दोन हजार कोटींचे प्रस्ताव प्रशासनाने सरकारकडे पाठवण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत राज्यात सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सर्वत्र अवकाळी पाऊस पडला, त्यामुळे जवळपास अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ही वाटपाची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वाटप झालेले आहे. परंतु आता उर्वरित जी काही मदत आहे, उर्वरित बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही मदत केली जाणार आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेत जिरायत पिकासाठी ती तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक पिकासाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये अशा पद्धतीची मदत दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण की बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. एकंदरीत दोन हजार कोटींचे प्रस्ताव होते, परंतु आतापर्यंत राज्य सरकारने जेवढे पंचनामे सरकारपर्यंत पोहोचले त्या पंचनामे पूर्ण झाल्यामुळे एक हजार आठशे पासष्ट कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या सहा जिल्ह्यांचे पंचनामे बाकी आहेत आणि या सहा जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यावर एकूण बत्तीस जिल्ह्यामध्ये ही मदत केली जाणार आहे आणि मदत एकत्रितपणे मदत जाहीर हो केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, नऊ हजार हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचे बाधित झालेले आहेत आणि याच्या याच्यासाठी दोन हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी आवश्यक असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. प्रशासना प्रशासनाच्या माध्यमातून ही मदत देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या नुकतंच जे काही आहे आपल्या राज राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जवळपास केंद्र जे काही राज्यामध्ये चाळीस तालुके आणि चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि ते जवळपास दोन हजार सहाशे कोटींचा प्रस्ताव आहे. आणि हा जर प्रस्ताव केंद्राने जर मंजूर केला किंवा मंजूर होणारच आहे, हा प्रस्ताव आल्या हा प्रस्ताव आल्याच्या नंतर दुष्काळी दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की चाळीस तालुके चाळीस तालुके चाळीस तालुके चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पन्नास पैसेपेक्षा जर कमी आली तर तुम्हालाही दुष्काळी मदत मिळू शकते, कारण की दुष्काळ जाहीर होण्याकरिता जिल्ह्याची अंतिम आणेवारी हा पहिला ट्रिगर असतो. पन्नास पैसेपेक्षा कमी येणे अत्यंत महत्त्वाचे असते. मित्रांनो, आतापर्यंत सात जिल्ह्यांच्या अंतिम आणेवाऱ्या जाहीर झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील एक हजार तीनशे छप्पन गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा आत आहे. परभणी जिल्ह्याच्या आठ आठशे बत्तीस गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. धाराशिव जिल्ह्याची अंतिम आणेवारी धाराशिव जिल्ह्यातील सातशे एकोणीस गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील एक हजार पाचशे बासष्ट गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. जालना जिल्ह्यातील सात नऊशे एकोणऐंशी गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. लातूर जिल्ह्यातील नऊशे बावन्न गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील सातशे सात गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. एकंदरीत या मराठवाड्यातील सात जिल्ह्यातील जवळपास आठ हजार चारशे शहाण्णव गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे दुष्काळ या जिल या सात जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की दुष्काळ जाहीर हो जाहीर जाहीर होण्याकरिता जी सगळ्यात महत्त्वाचा ट्रिगर असतो तो म्हणजे अंतिम आणेवारी आणि अंतिम आणेवारी ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत किंवा कोणत्याही वर्षातल्या एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होते आणि या सात जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केले जाऊ शकतात आणि दुष्काळी मदत जी की केंद्राकडे राज्य सर राज्य सरकारने मागवण्यात आलेली आहे ती मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नोव्हेंबरमध्ये अतिव अवकाळी पाऊस झालेल्या अनुदानासंदर्भात माहिती घेतली, याचबरोबर याचबरोबर दुष्काळासंदर्भात सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, अंतिम आणेवारी सुद्धा सात जिल्ह्यांची आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, अशा संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आमच्या चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.